बदलापूर अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मिरजे शिवसेना आक्रमक सरकारचा केला निषेध बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मिरजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निदर्शन करण्यात आली यावेळी शिवसेना महिलाने आणि पदाधिकाऱ्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधर्म आरोपीला पुतळ्याला जोडे मारून पुतळ्याला फाशी देण्यात आली बदलापूरकरांनी काल केलेल्या आंदोलनावर अश्रुधूर आणि लाठीचार्ज केल्यामुळे राज्य सरकारचा यावी निषेध करण्यात आला मिरज मधील महाराणा प्रताप चौक येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी केली तर महिला पदाधिकारी या चांगल्याच आक्रमक झाल्या होत्या एकीकडे एक सरकार पंधराशे रुपये दिले पण महिला मुली सुरक्षित नाहीत त्यासाठी सरकारने काय केले लवकरात लवकर आरोपींना फाशी देण्याची एवढी मागणी केली जो बदलापूर मध्ये विषय झालेला आहे त्याला राजकारण करण्याचं काम या भाजप सरकारनं केलेलं आहे कारण सतरा तारखेला गुन्हा दाखल करण्यासाठी गेलेल्या असताना पण ते कोणीतरी भाजपच्या सरकारनं ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याचाच एक उद्रेक म्हणून काल बदलापूरमध्ये जनता रस्त्यावर उतरली आणि या सरकारचा निषेध केला आणि होणाऱ्या अत्याचाराविरोधात मोठं आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाच्या विरोधात त्या पोलिस असू दे पोलीस प्रशासनानं जे लाठीचार्ज केला यांनी न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरलो त्या महिला महिला भगिनीच्यावर लाठीचार्ज केलं सर्वप्रथम त्याचा शिवसेनेच्या जा वतीनं जाहीर जा निषेध करतो कारण सर्वांना आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्या न्याय मार्गाने जर हे लोक जर न्याय मागत असतील आणि त्यांच्यावर जर लाठीचार्ज करून जर अन्याय करत असेल तर शिवसेना कधी पण गप्प बसणार नाही असंच जर कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडत असेल तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना धडा शिकवल्याशिवाय बसणार नाही आणि जनतेच्या मनामध्ये जी बहिणीचे मना प्रेम करणारे या भाजप सरकारनं सरकारनं शिंदे सरकार जे हे कृत्य केलेलं आहे के काळामध्ये हे परिणाम भोगावे लागतील एवढं सांगतो आज मिरजेमध्ये त्या निष्पाप मुलीवर जो प... बलात्कार झाला अत्याचार झाला त्याच्या विरोधात आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध म्हणून त्याला जोडे मारून महाराणा प्रताप जगो म्हणजे त्यांना फाशी <दोगी> आज आम्ही हे केलेलं आहे महाराष्ट्र आज आम्ही जो बदलापूर मध्ये प्रकार झाला त्याच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे

जेल मध्ये पोहोचणार आहे दोन वेळच खायला मिळणार आहे जाडे होणार आहेत आणि सुखरूपणे बाहेर येणार आहेत त्यामुळे हे अन्याय अत्याचार असेच वाढत राहणार आहे जोपर्यंत त्या नराधमाना दा आमच्या ताब्यात येत नाही महिलांच्या ताब्यात येत नाही आम्ही त्यांना तुडवत नाही भर चौकात त्यांचे कपडे उतरवून त्यांना अधिक फाशी देत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही जोपर्यंत त्याला फाशी दिली जाणार नाही तोपर्यंत ह्याचा निषेध निषेध आणि निषेध यावेळी सिद्धार्थ जाधव बजरंग पाटील चंद्रकांत मैंगुरे किरण कांबळे महादेव मगदुम दांडेकर मीनाक्षी पाटील शाकिरा जमादार शकील, शकील सरोजिनी महादेव हुलवान पप्पू शिंदे नीता आवटी आशा पोद्दार सुपरा जमादार गजानन माळी अतुल रसाळ आनंद राजपूत बाळासाहेब हत्तीकर आणि बबन गायकवाड यांच्या सहित शिवसैनिक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते मिरज करज्या बातम्यांसाठी महान करी ला करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा